ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार bhaskarjadhav यांचं WhatsApp स्टेटस सध्या चर्चेत आहे. दिव्याला तेल तेव्हाच घातलं पाहिजे जेव्हा तो जळत असतो, पण दिवा विझल्यानंतर तेल घालून काही उपयोग नाही, असं WhatsApp स्टेटस त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. गेले काही दिवस bhaskarjadhav पक्षात नाराज असल्याचं बोललं जात आहे. आपल्या पक्षातच त्यांची अडचण झालेली पाहायला मिळते आणि तशातच त्यांचं हे WhatsApp स्टेटस आता समोर आल्यामुळे चर्चा आणखी वाढल्या.
bhaskarjadhav चांगले वाचक आहेत, त्याच्यामुळे त्यांची भाषा जी आहे ही अत्यंत वैभवशाली भाषा आहे. आणि
नाही, पण राऊतसाहेब, हे सिग्नल्स आहेत असं वाटतं आहे.
नाही, मला माहीत uddhavthackeray यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेकांना स्थान मिळालं नाही, सुनील राऊतांना मिळालं नाही, त्यांचा हक्क होता, म्हणून आम्ही रडत बसलो का?
तर योग्यता असताना.
नाही, ठीक आहे, पक्षाची भूमिका आहे, मोजक्या जागा असतात, तीन पक्षाचं सरकार होतं, आपण समजून घेतलं पाहिजे. आमच्यापेक्षा विद्वान लोक मंत्रिमंडळात गेले, ते सोडून गेले, चाणाक्ष, हुशार, तडफदार असे लोक होते खूप, त्यांना घेण्याचा पक्षानं निर्णय केला, आम्ही त्या निर्णयात सहभागी होतो सगळे.